श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
यल्लू आईचा उदो उदोच्या जयघोषात लाखो भाविकांनी देवीचा गंध नेसून दर्शन घेतलं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या मार्गशीर्ष यात्रेस आज गुरुवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून आज यात्रेच्या पहिल्या गंधोटगीचा दिवशी लाखो भाविक भक्तांनी गंध नेसून देवीचा नवस फेडला. आज गुरुवारी पहाटे देवीच्या पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी श्री यल्लमा देवीची अभिषेक पूजा करून देवीची खणा नारळानं ओटी भरली. त्यानंतर देवीची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. आपल्या शरीराच्या व्याधी व रोग दूर व्हावेत, आपल्यावर देवीची कृपा कायम राहावी यासाठी ज्या भाविक भक्तांनी देवीला साकडं घातलेलं होतं ते लोक आपला नवस फेडण्यासाठी आज आले होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठाननं यात्रेत नवस फेडण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी कृत्रिम पद्धतीनं स्नान कुंड बांधली होती. पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी अशी दोन स्वतंत्र स्नानकुंडे तयार करून त्यामध्ये पाणी सोडले. भाविक भक्त या स्नानकुंडात स्नान करून हातपाय ओले करून श्री यल्लम्मा देवी मंदिर परिसरात बसलेल्या जोगतिनींकडून गंध लावून घेऊन देवीच्या मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा काढून त्यानंतर देवीचं दर्शन घेऊन आपला नवस फेडताना दिसत होते. आज देवीचा गंधोटगीचा दिवस असल्यानं सकाळपासून हजारो भाविक भक्त देवीचा नवस फेडून देवीचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे होते. भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन घेता यावं यासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मंदिर परिसरात बॅरिकेटिंग लावून चांगली सोय केल्यानं भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन होत आहे. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी यात्रेकरूंसाठी फिरते शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी RR college जतचे NCC विद्यार्थी, पंढरपूर येथील 50 तरुणांची खासगी सुरक्षा व्यवस्था तयार केली आहे. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बाहेरून पोलीस बंदोबस्त मागवलाय. श्री यल्लम्मा देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरवण्यात आली असून यात्रेत पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यापारी खंडागळे बंधू यांच्यासह विविध व्यवसायाचे हजारो स्टॉल लागले. यात्रेत मौत का कुवा याबरोबरच आकाशी पाळणे, जहाज, लहान मुलांसाठी वॉटर बोटिंग व विविध प्रकारची मनोरंजनाची साधनं आली आहेत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत यात्रेत कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं असून या प्रदर्शनाचा लाभ यात्रेकरूंनी घेण्याचं आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय शिंदे यांनी केलंय. त्याचप्रमाणे जत बिळूर रस्त्यावर बाजार समितीच्या वतीनं जनावरांचा मोठा बाजार भरवण्यात आलाय.
जतची ही यात्रा खिलार जातीच्या जनावरांसाठी म्हणून प्रसिद्ध असून बाजार समितीच्या वतीनं जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या जनावरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात जनावरे विक्रीसाठी आल्यानं यात्रेत जनावरे बाजार खरेदी विक्रीतून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होतीये. शुक्रवारी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेचा महानैवेद्याचा दिवस असून जत संस्थांच्या वतीनं श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यातून वाजत गाजत दुपारी 12 वाजता नैवेद्य देवीला दाखवला जातो.
मोठे नाव.
शांताराम पुजारी आहे, मुंबई गोरेगाव.
हे संपूर्ण आज यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि आज गंधुडगी असते, तर आपला मानाचा जग आहे यल्लम यात्रेतला, तर त्या गंधाविषयी, आपला जो गंध आहे त्याविषयी थोडी माहिती सांगा. काय
आज यात्रेचा पहिला दिवस आहे गंधवटी, आणि परंपरेप्रमाणे आज गंधवटी आणि देवीचा लिंब नेसून पूर्ण करत आहे.
त्यांचा नागवा लिंबाचा दरवर्षीचा नवस असतो. नग्न लिंब आहे हा त्यांचा. 30 वर्ष झाले पूर्ण त्यांच्या नग्न लिंबाला 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत. दरवर्षी नग्न नागवा लिंब काढतात, अशी प्रथा आहे त्यांची पहिल्यापासून. हे गोरेगावचे शांताराम पुजारी, मंदिरवाले, जगवाले आणि मी त्यांचा शिष्य.
त्यांच्या मंडपाविषयी परत एकदा सगळी संपूर्ण माहिती सांगा.
त्यांचा मंडप असतो इथे जतमध्ये, जत याला मला 30 वर्ष झाला त्यांचा मंडप इथे पडतोय आणि 30 वर्षापासून 500 हजार भाई भक्त येतात त्यांचे शिष्य परिवार.
गेले किती वर्ष?
आम्ही पण त्यांचा शिष्य परिवार आहे. हे शांताराम पुजारी आहेत, जगवाले, मुंबई गोरेगाव. हा त्यांचा नागवा लिंब आहे. हा 30 वर्ष पूर्ण झाले त्यांच्या नागवा लिंबाला, त्यासाठी आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.